A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
एपिस्टीन फाईल संदर्भात आंतरराष्ट्रीय पातळीवर उघड झालेल्या धक्कादायक माहितीनंतर संपूर्ण देशभरात खळबळ उडाली असून या प्रकरणात भारताचे पंतप्रधान यांचे नाव असल्याचा आंदोलनकर्त्यांचा दावा पुढे येताच नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर प्रणित रघुनाथ शेलार, जिल्हाध्यक्ष, नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस यांच्या अध्यक्षतेखाली नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. या प्रकरणाची सखोल, निष्पक्ष व पारदर्शक चौकशी व्हावी तसेच संपूर्ण सत्य जनतेसमोर यावे अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. युवक काँग्रेसने या आंदोलनाद्वारे केंद्र सरकारचा जाहीर निषेध नोंदवत लोकशाही मूल्ये, नैतिकता आणि पारदर्शकता अबाधित ठेवण्यासाठी सरकारने तात्काळ खुलासा करावा अशी जोरदार मागणी केली. सरकारने याबाबत स्पष्टीकरण न दिल्यास युवक काँग्रेस रस्त्यावर उतरून आंदोलन अधिक तीव्र करेल असा इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनामुळे नवी मुंबई परिसरात राजकीय वातावरण तापले असून या प्रकरणाकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे.
अ, नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आता नवी मुंबई काँग्रेस भवन आहे, माझ्या पाठीमागे बघू शकता. तर आज अ, यांच्यातर्फे जे युवा आक्रोश आंदोलन म्हणजे एक मोर्चा काढण्यात आला, आपल्यासोबत प्रणित शेलार साहेब आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या नक्की हे युवा आक्रोश आंदोलन कशासाठी आणि कशा संदर्भात आहे. सर, काय सांगाल, जो आज आपण युवा आक्रोश आंदोलन केलेलं आहे कशाबद्दल आहे आणि काय नक्की आहे?
संपूर्ण जगभरामध्ये सध्या जेफ्री एप्स्टीन या व्यक्तीने धुमाकूळ घातलेला आहे. त्यांनी एक आयलँड विकत घेऊन त्या ठिकाणी एकदम प्रायव्हेटमध्ये मोठ्या मोठ्या पार्टीज अरेंज करून बऱ्याचशा मोठ्या मोठ्या पर्सनॅलिटीजला, सेलिब्रिटीजला, मोठ्या मोठ्या पॉलिटिशियन्सना तिथे पार्टीज तो अरेंज करतो. त्या ठिकाणी एलॉन मस्कचा देखील त्याच्यामध्ये सहभाग आहे. त्यानंतर आपले भारताचे पंतप्रधान श्री मोदी साहेब यांचा पण त्याच्यामध्ये सहभाग आहे असं ते निदर्शनात आलेलं आहे. त्या ठिकाणी नेमकं होतं काय की तो जो आयलँड आहे तो त्यांनी एक मोठ्या अमाऊंटला विकत घेतलेला आहे. तिथे मोठ्या प्रायव्हेट पार्टीज चालतात, आतमध्ये कोण येऊ शकत नाही ना कोण तिथं जाऊ शकतं किंवा तिथून पण कोण बाहेर पडू शकत नाही. तर त्याच्यामध्ये बारा ते सतरा या वयोवर्षातल्या मुलींचं तिथे लैंगिक शोषण केलं जातं, हा जगभरामध्ये आरोप आता सादर होत आहे. आणि त्याच याच्यामध्ये इस्रायलचे जे आहेत जेफ्री साहेब, जेफ्रीज जेफ्री एपिस्टन, तर त्यांनी मोदीजींना सल्ला दिला होता की तुम्ही आम्ही म्हणतोय तसं करा आणि त्या ठिकाणी तुमचं ट्रम्पशी आम्ही रिलेशन चांगलं बनवून देऊ. मग सतरा दोन हजार सतरामध्ये जेव्हा मोदीजी इस्रायलला गेले होते त्यावेळी मोदीजींना असं सांगण्यात आलं की बाबा आम्ही जसं सांगतोय तसं तुम्ही करा आणि तुमचं ट्रम्पशी रिलेशन चांगलं. आणि त्यानंतर एक व्हिडिओची क्लिप आहे ती आमच्याकडे आहे, त्या क्लिपमधून असं सादर होतं आहे की नरेंद्रजी मोदी हे तिथं नाच गाणं करतात.
हम्म, हम्म.
हे बघा, ही ती क्लिप आहे.
ह्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की मोदी कोणत्या प्रकारे तिथं वर वागणूक करत आहेत. त्यानंतर एक मेलमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की मोदीजींना आम्ही सल्ले दिले, मोदीजी आमचं ऐकतात. तर आमचा सवाल आज असा आहे की तुम्ही देश चालवताना बाहेरच्या देशांबरोबर रिलेशन मेंटेन करताना भारतामध्ये जे दाखवता की बाबा आम्ही देशाला इथे घेऊन चाललोय, आम्ही देशाला तिथे घेऊन चाललोय, हीच ती प्रगती आहे का? आणि याबाबत आम्ही याज या ठिकाणी आंदोलन यासाठी करतोय. आमची अशी मागणी आहे की भारताचे पंतप्रधान यांनी सर्वप्रथम त्यांचा राजीनामा द्यावा, त्यांनी पदमुक्त व्हावं, त्यांनी त्यानंतर त्यांची जेव्हा क्लॅरिफिकेशन्स येतील, जेव्हा टोटल जे काय बाहेर येईल त्याच्यानंतर जर ते पूर्णपणे त्याच्यातून बाहेर पडलेले असतील तर त्यांनी पुन्हा तिथे जारी व्हावं, पण त्यांनी राजीनामा द्यावा या आम्ही भूमिकेमध्ये आज आहे.
नाही, आता <clears throat> तुम्ही जो व्हिडिओ दाखवला, आता काही लोकांचं त्यांचे जे समर्थक असतील किंवा म, त्यांच्या पक्षातले लोक असतील ते तर हे मान्य करणार नाही की ए आयचा जमाना आला, तर त्यांना काय उत्तर द्याल तुम्ही?
हम्म. बरोबर,
हा जन ए I generate आहे की नॉर्मल व्हिडिओ आहे?
हा असा प्रश्न तुमचा हा बरोबर आहे, पण ए I generated videos आणि जे प्रॉपर जे ओरिजिनल व्हिडिओज असतात त्याच्यामध्ये आपल्याला फरक जाणून येतो. तर तो फरक या व्हिडिओमध्ये तरी दिसत नाही. आणि हा जो मुद्दा आहे, तीन हजार पेजेसची फाईल बाहेर आलेली आहे, तीन हजार पेजेसची, आणि त्याच्यामध्ये मोदी साहेबांचं नाव देखील आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी मेलमध्ये सुद्धा दाखवले पुराव्यानिहित की इस्रायलच्या माणसांनी, इस्रायलचे जेफ्री एपिस्टन त्यांनी मोदीजींना मेल लिहिले होते आणि त्या मेलमध्ये हे सपशेल मेन्शन आहे की आम्ही मोदीजींना सल्ले दिले होते म्हणून, आणि ते पूर्णपणे सिद्ध झालेलं आहे.
पण आता तुम्ही जसं बोलता की राजीनामा द्यावा, हे झालं नाही तर तुमच्या पक्षाकडून काय भूमिका राहणार आहे पुढची?
जर राजीनामा दिला नाही तर नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस जसं काम करते त्याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आंदोलन होत आहे आज. आणि त्याचबरोबर पूर्ण भारतामध्ये आदरणीय राहुलजींच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन होत आहे. येत्या काही दिवसामध्ये आम्ही संसद घेराव करणार आहे त्यासाठीच. आणि जर मोदीजींनी राजीनामा दिला नाही तर भारतामध्ये एक मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.